मित्रांनो, आम्ही धान्य कोठारापासून आणखी पुढे चालत आलो पाचशे ते सहाशे मीटर. त्यानंतर आम्हाला ही अशी ही संरक्षण भिंत या ठिकाणी दिसली. अशी ही एक नंबर भिंत त्यावेळेस संरक्षणासाठी बांधलेली दिसते. आणि या संरक्षण भिंतीच्या पुढेच गेल्यावर आपल्याला एक एक छोटीशी बारव या ठिकाणी दिसते. त्या बघा, ही ही बारव दिसते. आणि ही इकडून भिंत कशी म्हणजे गडावर इकडून आक्रमण होऊ शकते, त्यामुळे ही भिंत बांधलेली असावी असं पाहता क्षणी लगेच लक्षात येतंय. आणि तिकडल्या त्या बाजूला म्हणजे बारवपासून पुढं कडा आहे आणि इकडे समोरच आपल्याला हा व्ह्यू पॉईंट दिसतोय. म्हणजे तिथं आहे ना सनराईज व्ह्यू पॉईंट आहे. आणि त्या बाजूला म्हणजे त्याच्या डाव्या बाजूला एक मोठा आपल्याला औंढा किल्ला दिसतो आणि त्यानंतर खाली आपल्याला नाशिकचा परिसर दिसतो. धन्यवाद.